नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचंच आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये. आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत lagnanatar hoilach Prem या मालिकेच्या आजच्या भागाचे लेटेस्ट त्याचबरोबर इंटरेस्टिंग अपडेट. त्यामुळे पटापट व्हिडिओ लाईक करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन आठवणीने प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला पुढच्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत जाईल आणि सर्व व्हिडिओंचा आनंद हा अगदी उत्तम पद्धतीने घेता येईल. चला तर मग अजिबात वेळ वाया न घालवता सुरुवात करूया आपल्या आजच्या या व्हिडिओला. तर आता आपण इथे असं पाहतो की बाबा हे एकटेच सँडविच बनवत बसलेले असतात. इतक्यात आई त्या ठिकाणी आलेली असते. आई असं बाबांना सँडविच बनवताना बघते आणि जोरात येऊन कानात ओरडते, देशमुख. त्याबरोबर बाबा म्हणतात, काय गं मालिनी, काय मला घाबरवायचं वगैरे ठरवलं होतंस का? त्यावर आई म्हणते, नाही हो, तसं काही नाही. बरं मला सांगा, आज हे सगळं काय? नाही म्हणजे रोज मी आणि माझी किचन पार्टनर नंदिनी आम्ही ठरवतो की काय बनवायचं आहे, डिस्कस करतो पहिलं आणि मग सगळ्यांसाठी ब्रेकफास्ट बनवतो. पण आज चक्क चक्क तुम्ही सगळ्यांसाठी ब्रेकफास्ट बनवताय. त्यावर बाबा म्हणतात, ए नाही गं, मी सगळ्यांसाठी काही ब्रेकफास्ट वगैरे नाही करत आहे. त्यावर मालिनी म्हणते, काय मग हे सगळं काय? त्यावर बाबा म्हणतात, हे सगळं मी फक्त माझ्या लाडक्या बायकोसाठी करतोय. त्यावर आई म्हणते, ओके, लाडक्या बायकोसाठी काय, बरं, पण आज काही स्पेशल नाही आहे, मग हे एवढं सगळं कशासाठी? त्यावर बाबा म्हणतात, आपल्या घरात बायकोवर सर्वात जास्त प्रेम करणारा व्यक्ती जर कोणी असेल, ज्याच्याकडून शिकवण घेतली जाईल, तर तो कोण आहे? मी. पण मग काय काल झालं? काल जीवाने नंदिनीसाठी ऑमलेट बनवलं आणि मग माझ्या लक्षात आलं की मी तुझ्यासाठी काहीच नाही केलं. त्यावर मालिनी काकू म्हणतात, हो जीवाने बनवलं पण नंदिनीने नाही खाल्लं. त्यावर बाबा म्हणतात, काय नंदिनीने ऑमलेटच नाही खाल्लं का? त्यावर आई सांगते की अहो कसा खाणार ती, ती काहीतरी म्हणे वशाट खात नाही, तो वार होता, मग काय? त्यावर बाबा म्हणतात, अच्छा, म्हणजे आपला पठ्ठ्या इम्प्रेस करायला गेला आणि इम्प्रेशनच्या ऐवजी तोंडावर पडून आला. पण काही हरकत नाही, एफर्ट्स घेणं महत्त्वाचं आहे. त्यांनी एफर्ट्स घेतलेत ना, ही खूप चांगली गोष्ट झाली. काल जीवा नंदिनीला सोडायला गेला, काल त्याने तिच्यासाठी ऑमलेट बनवलं, संध्याकाळी काव्याने एवढा छान छोलेपुरीचा बेत केला, छान छान. त्यावर लगेचच तिच्या हाताला चांगली चव आहे असं देखील बाबा म्हणतात. तर आई म्हणते, हो, जी आपल्याला कालच कळाली आहे. बाबा लगेच म्हणतात, बोलल्या सासूबाई बोलल्या. त्यावर आई म्हणते, तसं नाही हो. त्यावर लगेचच आई म्हणते, पण तुम्हाला असा एवढा सगळा सडन जो काही बदल झाला आहे त्याबद्दल काही वेगळं नाही वाटत आहे? त्यावर बाबा म्हणतात, नाही गं, अजिबात नाही, चांगला बदल आहे उलट. त्यावर आई म्हणते, पण मला वाटतंय तुम्हा पुरुषांना ना कधीच काही वाटत नाही, असो मी नंदिनीबरोबरच बोलेन. बाबा म्हणतात, बरं सँडविच खाऊन बघ कसं झालंय सांग. आई खाते आणि छान झालंय सँडविच असं सांगते. तर दुसरीकडे वसुआत्या आई ग उई ग करत बसलेले असतात. रम्या विचारते, काय गं आई, काय झालं? त्यावर वसुआत्या सांगतात की अगं माझ्या पोटात गडबड वाटते, काल त्या काव्याने बनवलेले छोले खाल्ले ना, मग काय. खरंच सांगते, तिने ना चांगल्या मनाने बनवलेच नसतील छोले. त्यावर लगेचच रम्या म्हणते, आई उगाच त्या काव्याला कशाला दोष देतेस, तुला रात्रीचं कडधान्य चालत नाही, तुला चांगलं माहीत आहे ना, मग कशाला खायचं तू?
बरं पुढे काय मग, असं आता त्या दोघीजणी बोलत असतात. तर वसुआत्या म्हणत असते की म्हणजे बघ ना, काल काव्याने पार्थसाठी छोले पुरी काय बनवली, काव्यामध्ये हळूहळू बदल होत आहेत नाही. त्यावर लगेचच आता रम्या म्हणायला लागते, पण आई पार्थमधले होत असलेले बदल तू पाहत नाहीयेस. त्यावर लगेचच आई विचारते म्हणजे? त्यावर रम्या सांगत असते, म्हणजे त्या दिवशी वटपौर्णिमेच्या पूजेला जात असताना काव्याच्या मागे पुढे करणारा पार्थ आणि काल काव्याने स्वयंपाक बनवल्यावर तो जेवत असतानाचा पार्थ खूप वेगळा होता. त्यावर आई म्हणते, नेमकं काय झालं रम्या, मला नीट सांगशील का? त्यावर रम्या सांगत असते, आई मला असं वाटतंय ना की काव्याकडून एखादी अशी काहीतरी मोठी चूक झाली आहे की ज्यामुळे पार्थ तिच्यावरती खूप रागावला आणि म्हणून काव्या हे सगळं त्याला मनवण्यासाठी करते. अगं तेव्हाच तर मी तुला म्हटलं होतं ना की त्या काव्याच्या खोलीत जा, तिथे काही सापडतंय का बघ, तिच्या मनातलं काढून घेण्याचा प्रयत्न कर म्हणून, काही कळलं का? त्यावर आई म्हणते, नाही गं, मी तिच्या खोलीत गेले होते. म्हणजे ती थोडीशी नर्वस झाली पण तिने सगळं सावरून घेतलं, तिचा कॉन्फिडन्स काही ढळला नाही. आणि मी खोलीच्या तिच्या बाहेर येत असताना ना तिथे एक ब्राऊन ॲन्व्हलप पडलं, मी ते ॲन्व्हलप उचललं तर तिने पटकन माझ्या हातातून खेचून घेतलं आणि म्हणाली माझ्या अभ्यासाचं आहे. अगं जर अभ्यासाचंच ॲन्व्हलप होतं तर एवढं खेचून घ्यायची काय गरज होती माझ्या हातातून? त्यावर लगेचच रम्या म्हणते, एक्झॅक्टली, याचा अर्थ काय होतो आई, नक्कीच ते ॲन्व्हलप तिच्या अभ्यासाचं नव्हतं, त्यामध्ये असं काहीतरी होतं ना की जे आपण पाहायला नकोय. तुझ्या लक्षात येतंय का मला काय सांगायचं आहे ते? इकडे वसुआत्याच्या लक्षात आलेलं असतं की नक्कीच त्या कागदांमध्ये काहीतरी महत्त्वाचं आहे. आता त्यांना आठवतं की त्या दिवशी कशा पद्धतीने ज्यावेळेस ते एन्व्हलप खाली पडलं त्यावेळेस काव्या ओव्हर पॅनिक झाली आणि कशा पद्धतीने तिने वसुआत्याच्या हातातलं ते एन्व्हलप हिसकावून घेतलं. आता इथे रम्या आणि वसुआत्याने ठरवलं आहे की आपण ती गोष्ट शोधून काढायची ज्यामुळे पार्थ आणि काव्यामध्ये वाद झालेत. पण मित्रांनो, खरं जर बघायला गेलं तर वसुआत्या आणि रम्या दोघींनाही या सगळ्यामध्ये पडण्याची काही गरज नाही आहे. सगळ्यात महत्त्वाची आणि पहिली गोष्ट, नवरा बायकोच्या भांडणात शहाण्या आणि तिसऱ्या व्यक्तीने कधीच पडू नये. कारण नंतर असं म्हटलं जातं की नवरा बायकोचं नातं हे सुधारलं जातं, नवरा बायको भांडतात आणि लगेच बोलायला लागतात, गोड होतात, पण तिसरी व्यक्ती जी मध्ये पडते ती मात्र आयुष्यासाठी दोड होऊन जाते आणि आता तेच काहीसं इथे घडतंय. तर दुसरीकडे रम्या ही ऑफिसला जायला निघत असते तर काव्या ही क्लासला जायला निघत असते आणि तिने ते डिवोर्स पेपर्स पुन्हा पाहिलेले असतात आणि तिला आठवतं की पार्थ तिला म्हणालाय यावरती माझ्या सह्या झाल्या आहेत, फक्त तुमच्या सह्या करा, बघ आठवड्याभराने आपण कोर्टात जाऊ आणि आपलं हे नातं कायमचं संपवू. तर काव्या आता म्हणत असते की नाही नाही काव्या, चल लवकर आपल्याला निघायचं आहे, आज काहीही झालं तरी मी पार्थ बरोबरच जाणार. अगं हा आर्किटेक्ट बोका गेला कुठे दिसत नाहीये, चल काव्या उशीर करून चालणार नाही, त्यांच्याबरोबर जायचं आहे तर तुला वेळेत निघायला हवं, नाहीतर तो बोका काहीच ऐकणार नाही, चल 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 लवकर निघ असं म्हणत ती आवरून निघते. तर आता इथे रम्या खाली येते आणि पार्थला हाक मारते, पार्थ. इतक्यात तिकडून काव्य येते आणि ती सुद्धा पार्थला हाक मारते, पार्थ. आता दोघीही सोबत आलेले असतात आणि सोबत त्यांनी हाक मारलेली असते.
त्याबरोबर मालिनी काकू आणि बाबा हसतात आणि लगेचच ते सांगायला लागतात की पार्थ कधीच रेडी होऊन गाडीमध्ये जाऊन बसला. त्यावर काव्या म्हणते, काय गाडीत जाऊन बसले सुद्धा? बापरे, पार्थ कधी उठले, कधी तयारी केली, कधी गेले काही कळलंच नाही नाही. तर दुसरीकडे आता पार्थ हा गाडीत बसलेला असतो आणि त्याला त्याने काव्यासाठी नेलेली रेड वेल्वेट पेस्ट्री ते ॲडव्होकेट किल्लेदार यांच्याबरोबर घरी गेलेला असतो काव्याच्या, तिथपर्यंतचा सगळा प्रवास तर आठवत असतोच, पण त्याबरोबर लग्नानंतर पहिल्यांदा पहिल्या वटपौर्णिमेला काव्याबरोबर चाललेल्या सप्तपदींसारख्या फेऱ्या, तिला दिलेली मनोमन वचनं, तिला समजावलेला वटपौर्णिमेचा अर्थ, तो सगळंसुद्धा पार्थला आता आठवत असतं. दरम्यान आता लगेचच रम्या म्हणते, बरं चला मी निघते. तर काव्या म्हणते, अगं रम्या थांब, एकटी कुठे चाललीस, मी सुद्धा येते ना, आपण सोबतच जाऊया. आता खरं तर रम्याला काव्याबरोबर आलेली नकोच असते, पण तिच्याकडे तिला बोलण्यासारखा काही पर्याय नसतो, त्यामुळे ती गप्पच राहते. तर काव्याच्या लक्षात येतं I card, I card राहिलं आणि मग ती पुन्हा I card आणण्यासाठी म्हणून मागे जाते. आता काव्य जशीच मागे जाते तशी लगेचच इकडे रम्या ही मालिनी काकू आणि विक्रम काकांना म्हणते, मामा मामी चला बाय, मला उशीर होतोय, मी निघते हा. त्याबरोबर लगेचच आता मालिनी काकू रम्याला हाक मारून सांगतात, रम्या पार्थला सांग काव्यसुद्धा येते, सांग थांग सांग सांग त्याला थांबायला. त्याबरोबर लगेचच ती म्हणते, हो सांगते सांगते, आणि मग ती पुढे जाऊन गाडीमध्ये बसते. आता रम्या जशीच गाडीमध्ये येते तसंच पार्थ तिला सांगायला लागतो की रम्या, आज आपली एका क्लायंटबरोबर ऑफिसला गेल्यावर मीटिंग आहे, काहीही झालं तरी आपल्याला ही डील क्रॅक करायची आहे म्हणजे करायची आहे, आणि ह्या डीलचं मीटिंग तू हँडल करशील, म्हणजे मी तिथे असेन पण तरीसुद्धा मीटिंग तू हँडल करशील, सगळं व्यवस्थित करशील. त्याबरोबर रम्या म्हणत असते, रिअली पार्थ, तू खरंच माझ्यावरती एवढी मोठी रिस्पॉन्सिबिलिटी देतोयस? You know I am glad, मला खूप आनंद झाला आहे, मी व्यवस्थित माझं काम करेन आणि तू समोर असशील तर मी तर कॉन्फिडेंटलीच करेन ना काम. तर पार्थ म्हणत असतो, मला माहिती आहे माझा तुझ्यावर विश्वास. इतक्यात तिकडे काव्या आलेली असते. काव्या पटकन येऊन गाडीत बसते आणि म्हणत असते की चला, शार्प 9:15 वाजता मी येऊन बसलेली आहे, काय परफेक्ट टायमिंग आहे माझं, चला निघूया आता. त्याबरोबर लगेचच रम्या ही पार्थला म्हणते, पार्थ, जहागीरदारांचा मेसेज येतोय, त्यांना एक पर्सनल मीटिंग हवी आहे असं त्यांचं म्हणणं आहे. त्याबरोबर पार्थ म्हणत असतो की हो, ते सुद्धा आपले क्लायंट महत्त्वाचेच आहेत, एक काम करू, आजची ही मीटिंग झाली की मग तू जहागीरदारांबरोबर सुद्धा एक मीटिंग करून घे. त्यावर रम्या म्हणते बरं चालेल. पार्थ म्हणतो हवं तर तू माझी गाडी तुला ठेवून घे. त्यावर रम्या म्हणते की नाही नाही, मला गाडीची काहीच गरज नाही आहे, मी कॅब करून येईन ना नंतर मागून. तर दुसरीकडे नंदिनी ही आनंद निवासला जाण्यासाठी रिक्षा शोधत असते, पण तिला 3 रिक्षांनी आनंद निवासला जायला नकार दिलेला असतो. आता मागून नंदिनीला हॉर्नचा आवाज येतो. नंदिनी पटकन आनंद निवास असं म्हणत असते. इतक्यात तिला मागे जीवा दिसतो. जीवाला पाहून नंदिनी पुढे जायला लागते. तर जीवा नंदिनीच्या मागे येतो आणि नंदिनीला म्हणत असतो, अगं चल ना, आनंद निवासला जायचं आहे ना, मी सोडतो तुला.
त्यावर नंदिनी म्हणत असते की काही गरज नाही आहे मला तुम्ही सोडण्याची, मी जाईन माझी माझी, तुम्ही माझ्या मागे मागे उगाच करू नका, मला जाऊ द्यात. त्यावर जीवा म्हणत असतो, नंदिनी अगं ऐक ना माझं, मी सोडतो ना तुला. नंदिनी अगं ऐक ना, अगं ऐक नंदिनी, अगं आज तू बाईकवरती बसणार म्हणून मी बाईक चकाचक करून घेतली आणि चकाचक बाईच अशी निघून चालली आहे. अगं तुला 3 रिक्षावाल्यांनी ऑलरेडी नकार दिलाय ना, मग का उगाच हट्ट करतेस, चल ना माझ्याबरोबर. नंदिनी म्हणते, तुम्हाला कसं माहीत मला 3 रिक्षावाल्यांनी नकार दिलाय ते? त्यावर जीवा म्हणत असतो, कसं माहीत, अगं हां मी लांब जरी असलो ना तरी लांबून दुरून सगळीकडून माझं लक्ष फक्त तुझ्यावरती असतं, ते सगळं सोड, दिलाय की नाही तुला 3 रिक्षावाल्यांनी नकार? त्यावर नंदिनी हो म्हणते. जीवा म्हणतो, मग चल ना, बस ना माझ्याबरोबर, मी सोडतो तुला पटकन आनंद निवासला, तू पटकन पोहोचशील, चल बस बस बस. नंदिनी काही ऐकत नसते, ती जीवाला म्हणत असते की तुम्ही जा, मी जाईन माझी माझी माझ्या माझ्या आनंद निवासला. त्यावर जीवा म्हणतो, अगं नंदिनी तू जर आता चालत गेलीस ना तर तू आजारी पडशील, आणि जर तू आजारी पडलीस ना तर मला तुझी काळजी घ्यावी लागेल. नाही म्हणजे तू आजारी पडलीस तरी मला तुझी काळजी घ्यायला आवडेलच, पण काय आहे ना, तू आजारी पडण्यापेक्षा माझ्या मागे बसलेली मला जास्त आवडशील, बस ना नंदिनी. नंदिनी ऐकत नसते, ती पुढे निघून जाते. जीवा तिच्या मागे मागे चाललेला असतो. इतक्यात तिकडनं ट्रॅफिक पोलीस येतात आणि जीवाला पकडतात. काय रे बायकांच्या पाठी जातोय काय रोड रोमियो? त्यावर जीवा म्हणत असतो, ओ एक मिनटं, मी बायकांच्या मागे नाही जाते, आणि जे बायकांच्या मागे जातात ते हिरो कसे असू शकतात, मी नाही येतो रोड रोमियो वगैरे, थांबा. त्यावर लगेचच आता पुन्हा जीवा नंदिनीला हाक मारत असतो, नंदिनी अगं ए नंदिनी ऐक ना. त्यावर ते पोलीस म्हणतात, अरे माझ्यासमोर बाईला हाक मारतोय तू, का त्या बाईला सतवतोय, का तिच्या मागं पडतोय? त्याबरोबर जीवा म्हणत असतो, अहो एक मिनटं, ती बायको आहे माझी, बाई नाही आहे, एक मिनटं नंदिनी, अगं ए नंदिनी इकडे ये गं नंदिनी, अगं खरंच ये, जर आली नाहीस ना आता आणि यांना सांगितलं नाहीस ना तर मात्र हे मला पोलीस स्टेशनला घेऊन जातील आणि मार मार मारतील आणि मी आजारी पडेन, मग खरंच तुला माझी काळजी घ्यावी लागेल. नंदिनी ये गं ये. त्याबरोबर आता इकडे ते पोलीस म्हणत असतात की ओ बाई, बाई ओ इकडे या ओ बाई, खरंच सांगा नवरा आहे का हो हा तुमचा? तर इकडे नंदिनी पुढेच चाललेली असते, ती काही मागे बघत नसते. जीवा म्हणतो, अरे तोंडावर रिजेक्ट करून चालली, अरे कसं होईल माझं, अगं नंदिनी सांग यांना. तर तो माणूस आता तू खाली उतर, पहिला खाली उतर असं म्हणत असतो. तर आता नंदिनी मग मागे येते आणि म्हणत असते, ओ काका काका थांबा थांबा, प्लीज सोडा त्यांना, नवरा आहे तो माझा. त्याबरोबर लगेचच जीवाच्या चेहऱ्यावरती एक मोठीच्या मोठी स्माईल येते. जीवा म्हणत असतो, बघितलं, सांगितलं ना तिने नवरा आहे मी म्हणून, अहो काय तुम्ही काका. त्याबरोबर लगेचच उगाच माझा वेळ वाया घालवलात, काय कळतं का नाही तुम्हाला, असं म्हणून ते इन्स्पेक्टर निघून जातात. जीवा नंदिनीला म्हणतो, नंदिनी आता चल ना पटकन, उशीर होतोय की नाही तुला, बस माझ्या मागे, मी सोडतो तुला. नंदिनी म्हणत असते की नाही काही गरज, मी जाईन माझी माझी. जीवा म्हणतो, नंदिनी नको ना गं हट्ट करू. नंदिनी म्हणते, जीवा तुम्ही हट्ट करताय, तुमच्या छातीवर आलेली जखम. त्यावर जीवा म्हणतो, अगं भरली ती, तू नाही का तुझ्यावर हल्ला झाल्याच्या दुसऱ्या दिवशी पोलिसांना स्टेटमेंट द्यायला आलीस, मग आता मी किती दिवस आराम करू, चल बस ना पटकन. त्यावर नंदिनी आता जीवाच्या मागे बसते. आता जशीच ती जीवाच्या मागे बसते तसा जीवा जरा फ्लॅशबॅकमध्ये जातो. आता फ्लॅशबॅकमध्ये खरं तर जीवानेच एक गंमत केलेली असते. आता गंमत म्हणजे काय, तर नंदिनीला ज्या तिन्ही रिक्षावाल्यांनी रिक्षात बसण्यासाठी आणि आनंद निवासला सोडण्यासाठी नकार दिलेला असतो, त्याने आधीच त्या तिन्ही रिक्षावाल्यांना पैसे दिलेले असतात आणि त्याने त्या तिघांनाही सांगितलेलं असतं की समोरून आता एक बाई बाहेर येतील, त्या बाहेर आल्या की तुम्हाला कुठेतरी घेऊन जा असं सांगतील, पण तुम्ही कुठेच त्यांना सोडायचं नाही, तुम्ही सरळ नाही म्हणायचं आणि तिकडनं निघून जायचं. एक रिक्षावाला म्हणतो की ओ दादा नाही ओ नाही, आधीच एकतर लोकं आमच्या नावाने बोंबा मारतायत, त्यात जर आम्ही असं काहीतरी केलं की नाही तर आमचं गिराईक बी तुटल, आम्ही काही असं करणार नाही. तर दुसरा म्हणत असतो, आणि त्याच्यासाठी तुम्ही आम्हासनी पैसे बी देताय वय, गिराईक मोडायचं पैसे, गिराईक मोडायसाठी घूस. त्याबरोबर लगेचच जीवा म्हणत असतो, अहो ऐकाव माझं थोडं. त्यावर लगेच तो माणूस म्हणतो की नाही हो नाही साहेब, आम्ही असे पैसे घेऊ शकत नाही. त्याबरोबर जीवा म्हणतो, मग एक काम करा, मी हे जे आत्ता पैसे देतोय ना त्याने एखाद्या गरजू व्यक्तीची मदत करा, एखाद्या लहान मुलाला शाळेत सोडा किंवा एखाद्या वृद्ध व्यक्तींना कुठे पाहिजे तिथे नेऊन सोडा, वाटवाकडी करून घेऊन जावं तर त्यांना, त्याचे पैसे समजा, पण आता हे पैसे घ्या आणि या बाईना आम्ही तुम्हाला सोडायला येणार नाही असं सांगा, कळलं तुम्हाला? त्याबरोबर लगेचच त्यातला एक रिक्षावाला जीवाला म्हणतो, साहेब याचा अर्थ तुमच्या जीवाचा मामला दिसतोय. त्याबरोबर लगेचच आता जीवा होकार देतो आणि म्हणतो, तसंच समजा हवं तर हे घे. आणि मग तो आता सगळ्यांना पैसे देतो. आता मित्रांनो म्हणजे बघा, जोपर्यंत बायको रुसत नाही तोपर्यंत काही फरक पडत नाही, पण एकदा का बायको रुसली की तिला मनवण्यासाठी काय काय आणि कसे कसे प्रयत्न नवऱ्यांना करावे लागतात ते आपल्याला इथे थोडक्यात प्रात्यक्षिक पाहायला मिळतंय. पण खऱ्या आयुष्यात हे असं घडतं का ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा बरं. तर आता दुसरीकडे आपण पाहतो की जीवा आणि नंदिनी हे दोघं जण निघालेले असतात. नंदिनी जीवाला म्हणते, मला उशीर होतोय. जीवा लगेच बाईक स्टार्ट करतो. तर दुसरीकडे आता पार्थने काव्याला आणून तिच्या इन्स्टिट्यूटवरती ड्रॉप केलेलं असतं. काव्या लगेचच गाडीतून खाली उतरते आणि आता ती पार्थला thank you Parth असं म्हणतच असते, पण पार्थ काही थांबत नाही, तो तिकडनं निघून जातो. त्याबरोबर बिचारी काव्या नाराज होते आणि तशीच चालत तिकडनं पुढे चाललेली असते. इतक्यात आता त्या ठिकाणी अनिशा आलेली असते. अनिशा काव्याला हाका मारते, काव्या काव्या, अगं काय गं, किती हाका मारते तुला आणि फोनसुद्धा केलेत, फोनचा रिप्लाय का नाही देतेस? अगं तुझ्या घराच्या जवळ ना आले मी, तर मग म्हटलं की तुला पिक करेन, पण नाही, तू काही फोन उचलला नाहीस, मग कशी आलीस तू? त्यावर काव्या म्हणत असते, मला पार्थने सोडलं.
त्याबरोबर लगेचच अनिशा खुश होते. ती म्हणत असते, काय पार्थनेच ड्रॉप केलं आहे? त्यावर काव्या म्हणते, हो केलं ना ड्रॉप, आणि thanks न ऐकताच निघून गेले. त्याबरोबर लगेचच अनिशा काव्याला म्हणत असते, काव्या त्या बिचाऱ्या पार्थने तुला मनवण्यासाठी काय काय केलं, पण त्यावेळेस तू कशालाच भीक घातली नाहीस, पण मग आता अचानक हे सगळं काय? त्यावर लगेचच काव्या अनिशाला म्हणत असते, अनिशा तुझा काही मिठाचा कारखाना वगैरे होता का गं? नाही म्हणजे प्रत्येक वेळेस माझ्या जखमेवर मीठ चोळत असतेस ना, म्हणून म्हटलं गं. त्यावर अनिशा म्हणत असते, सॉरी मला तुझ्या जखमेवर मीठ नाही चोळायचं, पण अचानक तुझं एवढं प्रेम उफाळून आलं ना म्हणून मी म्हणते. त्यावर काव्या म्हणते, अनिशा शब्द जरा जपून बोल, काही प्रेम वगैरे उफाळून नाही आलेलं माझं, मी जाणार आहे ना आता, म्हणून मग विचार केला की जाताना तरी किमान पार्थबरोबर चांगलं वागून जावं. अगं मी त्यांच्याबरोबर खूप वाईट वागली, उशिरा का होईना पण मला ह्या गोष्टीची जाणीव झाली आहे आणि पार्थ खरंच खूप चांगले आहेत, त्यांना होणारा त्रास मला नाही बघवत आहे आणि म्हणून शेवटचे दिवस का होईना पण त्यांच्याबरोबर मला चांगलं राहता यावं ना, त्यासाठी मी हे सगळं करते, कळलं तुला? तर दुसरीकडे जीवाने नंदिनीला आनंद निवासला ड्रॉप केलेलं असतं. आता जीवा हा नंदिनीला म्हणत असतो, संध्याकाळी घ्यायला. त्यावर नंदिनी पाठी फिरते आणि म्हणते, तेच सांगते, संध्याकाळी घ्यायला येऊ नका, मी येईन माझी माझी रिक्षाने. त्याबरोबर आता मात्र जीवाला नंदिनीला घ्यायलाही यायचं असतं, पण नंदिनीने तर त्याला सांगितलेलं असतं की मला घ्यायला येऊ नका म्हणून. आता मात्र नंदिनी तिकडनं आतमध्ये निघून जाते, पण आपला जीवा मात्र तिथेच उभा असतो, कारण आता काय करायचा संध्याकाळचा जुगाड हा त्याला प्रश्न पडलेला असतो. तर दुसरीकडे आता लगेचच अनिशा ही काव्याला विचारते, बरं बाई सॉरी, मला सांग आजचा प्लॅन काय आहे तुझा? त्यावर लगेचच काव्या म्हणते, आजचा काय प्लॅन असणार? आजचा प्लॅन हाच आहे की मी पार्थ बरोबर आली आहे तर मी पार्थ बरोबरच जाणार. त्याबरोबर लगेचच आता अनिशा म्हणते, अगं पण ते वाटवाकडी करून तुला इथे घ्यायला काय येतील? त्यावर काव्या म्हणते, जर ते वाटवाकडी करून येणार नसतील तर मग मी वाटवाकडी करून जाऊ शकते ना. त्याबरोबर आता दुसरीकडे नंदिनी ही आनंद निवासमधून परत घरी जायला निघालेली असते आणि ती रिक्षा शोधत असते. रिक्षा इतक्यात तिला पहिलाच रिक्षावाला मॅडम बसा असं म्हणतो. काव्या नंदिनी लगेचच रिक्षात बसते आणि म्हणत असते, अगदी देवासारखे आलात दादा, खरंच मला जीवांबरोबर अजिबातच घरी जायचं नव्हतं, त्यांच्याबरोबर नकोच होता प्रवास. इतक्यात आता आपल्याला पुढे दिसतं की हा रिक्षावाला दुसरा तिसरा कोणी नसून जीवाच आहे. आता ज्यावेळेस नंदिनीला ही गोष्ट कळेल त्यावेळेस नंदिनी काय रिॲक्ट होईल ते पाहणं खूप जास्त गमतीशीर ठरेल. तर दुसरीकडे आपण पाहतो की फायनली पार्थ हा ऑफिसमधलं काम संपवून बाहेर आलेला असतो आणि बाहेर येऊन बघतो तर काय, त्याच्या गाडीचा टायर पंक्चर झालेला असतो. पार्थ विचार करतो आता रिक्षा मिळणंसुद्धा अवघड आहे. मग आता तो पटकन धावत येऊन बाहेर बघतो तर त्याला एक रिक्षा दिसते. पार्थ रिक्षाला हात करतो आणि रिक्षा रिक्षा म्हणत जवळ येतो. बघतो तर काय, रिक्षात काव्या बसलेली असते. काव्या पार्थकडे हसून बघत असते. त्याबरोबर हा व्हिडिओ इथेच संपतो.
व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन आठवणीने प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला पुढच्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत जाईल आणि सर्व व्हिडिओंचा आनंद हा अगदी छान पद्धतीने घेता येईल. चला तर मग मित्रांनो, अजिबात वेळ वाया न घालवता आजच्या पुरतं इथंच थांबूया. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत या व्हिडिओचा छान पद्धतीने आनंद घेत राहा. आपला हा व्हिडिओ तुमच्या जास्तीत जास्त कुटुंबियांबरोबर तसेच मित्रपरिवारांबरोबर सुद्धा नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा आपल्या अशाच उत्तम उत्तम व्हिडिओंचा आनंद घेता आला पाहिजे. आता तुम्हाला काय वाटतं, जीवा नंदिनीचं मन डिवोर्सपासून दुसरीकडे वळवू शकेल का आणि नंदिनी जीवाचा डिवोर्स होण्यापासून थांबू शकेल का? तर दुसऱ्या बाजूला कधीच कोणाचंही न ऐकणारी काव्या आणि हार न मानणारी काव्या पार्थला म्हणू शकेल का की कधीही न चिडणारा पण चिडल्यावर एकदाच सगळा राग काढणारा पार्थ त्याला हवं तेच करून घेणार? ते आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा, कारण प्रेक्षक म्हणून तुमचं मत जाणून घेणं खरोखर आमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे कमेंट सेक्शनमध्ये तुमचं मत मांडायला विसरू नका. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत टाटा बाय बाय, धन्यवाद, take care all of you.